आई सांगा बरं मला, आजी मावशी तुम्ही बसला इथं, सांगा मला, आपल्या मुलाला कुणी चापट लावली तर आपण विसरतो का? चापट लावायचं दूर राहू द्या, कोण दोन शब्दानं वाकडं बोललं तर तळपायाच्या मस्तकाला जाते. मग सांगा, आपल्या राजाला जर हाल हाल करून मारलं तर विसरून गेलो का? आठवण असू द्या. भीमा इंद्रायणी तीरी वढू तुळा संगमावरी, मृत्युंजय संभाजी पाहुणा मृत्यू ही थिजला, बाळ इथे निजला शिवाचा शिवाचा. धर्मवीर संभाजी महाराज की. भक्ती शक्ती फक्त चौकाला नाव देऊन हे राष्ट्र घडत नाही. हा अखंड हिंदुस्थान महापुरुषांनी तुमच्या आमच्या हवाली केला, म्हणून लक्षात असू द्या. 40 मिनिटं कीर्तनात बसला म्हणजे धर्म झाला समजू नका. 40 दिवस औरंग्यानं धर्मवीर संभाजीराजाचा हाल हाल केलेला आहे, शरीराचं तुकडं करून भीमा इंद्रायणी काठाला फेकून दिलेला आहे. नाही झुकला, नाही वाकला. त्यावेळेस हा अखंड हिंदुस्थान आणि हा धर्म तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचलाय. ए हा मराठी माणूस मराठी म्हणून जगायला आणि मराठी बोलायला शिल्लक आहे, याचं श्रेय छत्रपती शिवराय आणि धर्मवीर संभाजी राजाला आहे. पण माझे तुकोबाराय बोलतात, भले तरी देव कासेची लंगोटी नाथाळाच्या माती हाणू, वेळ आली तर झेंडावर करतो तो वारकरी असतो, पण कोणी आडवा आला तर झेंडा खाली करतो आणि दांडावर करतो तो धारकरी असतो. या वारकऱ्यांना धारकरी होण्याची तयारी ठेवा. या नामसंकीर्तनाच्या आधारानं या जीवाचा उद्धार आहे, जीवाला गती परमगती प्राप्त होते आहे. अंतकरणापासून सर्वांनी हातानं टाळी आणि मुखानं नामस्मरण विठोबा रखुमा.
विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई,
ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
फक्त 2 मिनिटं माझ्या आवाजाकडे मनाचं कान करून ऐकायचं. इतक्या वेळ ऐकलं आणि मनाचं कान करून ऐकलं म्हणून बळ आलंय. आता फक्त 2 मिनिटं आपला आयुष्यातला अनमोल वेळ मी मागतो आहे. श्री क्षेत्र खामगाव गावातील आदर्श नागवडे परिवार आणि परिवारातील आदर्श पिता कैलासवासी दीपक पंढरीनाथ नागवडे उर्फ दादा, दादांना भावपूर्ण आदरांजली श्रद्धांजली समर्पित करण्यासाठी आपण उपस्थित आहे. आप्तेष्ट नातेवाईक, पैपाहुणे, मित्रमंडळी, रक्ताची प्रेमाची नाती बहुसंख्येने उपस्थित आहेत. नागवडे परिवाराच्या वतीने आपणा सर्वांचं ऋण व्यक्त करतो आहे. या प्रसंगी जाता जाता शेवटचा निरोप म्हणून उपस्थितांना कीर्तनाच्या आणि अभंगाच्या माध्यमातून या ठिकाणी हे सिद्धांत तुमच्या समोर मांडलेले आहेत की आपला धर्म आणि परमार्थ काय आहे आणि आपलं कर्म म्हणजेच आपल्यासाठी धर्म आहे, त्यामध्ये प्रामाणिकपणा गरजेचा आहे. परंतु जीवन जगताना आपला संसार प्रपंच कर्म करत असताना, धर्म करत असताना त्या संसारासाठीही याच शरीराची गरज आहे, शरीर स्वास्थ्याची गरज आहे आणि परमार्थासाठी सुद्धा याच शरीराची, याच नरदेहाची आणि शरीर स्वास्थ्याची गरज आहे. म्हणून महाराज बोलतात, कथेची सामुग्री देह, ऐकताय ना, अवसानावरी नको जाऊ देऊ भंगा गात्री माझी पांडुरंगा. या नयन मनाचं काम करून ऐका, विशेष करून तरुणांनी मनाचं काम करून ऐका. जाता जाता मोलाचा संदेश. कथेची सामुग्री करण्यासाठी, कथा कीर्तन करण्यासाठी शरीरात अवसान पाहिजे. जर कीर्तनाला अर्धा तास, तास, 2 तास बसण्यासाठी अवसान पाहिजे, जर तेवढं आपल्याकडे शिल्लक नाही तर संसाराला किती अवसान पाहिजे? ते अवसान आपल्याकडं पाहिजे. भक्ती शक्तीच्या संगमाशिवाय कुटुंब असेल, गाव असेल, राज्य असेल, राष्ट्र असेल, घडत नाही. भक्ती शक्ती फक्त चौकाला नाव देऊन हे राष्ट्र घडत नाही. हा अखंड हिंदुस्थान महापुरुषांनी तुमच्या आमच्या हवाली केला, तो या भक्ती शक्तीच्या जोरावरती हवाली केला. म्हणून संन्याशाच्या मुखातलं वाक्य, एवढं वाक्य घेऊन जा, शक्तीने मिळते राज्य. म्हणून भक्तीची आणि शक्तीची तयारी ठेवा. याचा संगम आजच्या तरुणाच्या अंतःकरणामध्ये झाला पाहिजे. म्हणून लक्षात असू द्या, 40 मिनिटं कीर्तनात बसला म्हणजे धर्म झाला समजू नका. 40 दिवस औरंग्यानं धर्मवीर संभाजीराजाचा हाल हाल केलेला आहे, शरीराचं तुकडं करून भीमा इंद्रायणी काठाला फेकून दिलेला आहे. नाही झुकला, नाही वाकला. त्यावेळेस हा अखंड हिंदुस्थान आणि हा धर्म तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचलाय. हा मराठी माणूस मराठी म्हणून जगायला आणि मराठी बोलायला शिल्लक आहे. याचं श्रेय छत्रपती शिवराय आणि धर्मवीर संभाजी राजाला आहे. म्हणून भक्ती शक्तीचा संगम आजच्या तरुणाच्या अंतःकरणामध्ये पाहिजे आहे.
इतिहास होऊन गेला नाही. हे लाईव्ह इतिहास आता पाहायचा. लाईव्ह इतिहास घडतोय. अफगाणिस्तान झाला, पाकिस्तान झाला, बांगलादेश झाला, बंगाल झाला, जम्मू काश्मीरमध्ये लाईव्ह इतिहास घडतोय. असलेलं डोळं झाकून घ्यायचं नाही. ज्ञानोबाराय बोलतात, असते आपले डोळी आपण झाकी. या नयन तयारी ठेवा, तयारी ठेवा. गावागावात जशी स्मशानभूमी आहे तशी हनुमंतरायाची मंदिर आहे. कशासाठी आहे? तालीम आहे. तालमीत हनुमंतरायाची मूर्ती आहे. कशासाठी आहे याची जाणीव असू द्या. देवाच्या नावानं पंढरपूरला झेंडा घेऊन जातो तो वारकरी असतो. पण माझे तुकोबाराय बोलतात, भले तरी देव कासेची लंगोटी नाथाळाच्या माथी हाणू, वेळ आली तर झेंडा वर करतो तो वारकरी असतो, पण कोणी आडवा आला तर झेंडा खाली करतो आणि दांडा वर करतो तो धारकरी असतो. या वारकऱ्यांना धारकरी होण्याची तयारी ठेवा. कीर्तन, प्रवचन, पारायण कुठं? गावात ठीक आहे, देशात ठीक आहे, मंदिरात ठीक आहे, पण सीमेवर ज्यावेळेस आतंकवाद्याबरोबर लढायचे तिथं काही ज्ञानेश्वरी पारायण करून चालत? तिथं प्रवीण महाराजाला उभा करून कीर्तन करून चालत नाही. मौनी राहुने मी विष्णुदास, कठीण वज्रास भेदवायचे. या नयन तयारी ठेवा. आतापर्यंत या अखंड हिंदुस्थानानं अनंत आक्रमण सोसली. ती काय प्रदेश काबीज करायला नव्हती, धर्म संस्कृती संपवायला, ही मंदिरं पाडायला आणि आया बहिणीची आबरू लुटायला होती. म्हणून जाणीव ठेवा, आठवण असू द्या. सांगा मला, वडिलोपार्जित बाप दादाची प्रॉपर्टी कोण विसरला? एक असेल तर त्यांनी हात वर करा. विसरला कुणी? अरे बाप विरोधात गेला तर त्या प्रॉपर्टीचा अधिकारी झाला. मग सांगा मला, ज्या महापुरुषांनी रक्त सांडून बलिदान देऊन हा हिंदुस्थान आपल्या हवाली केला, आपण विसरून गेलो का? विसरू नका, आठवण. आई सांगा बरं मला, आजी मावशी तुम्ही बसला इथं, सांगा मला, आपल्या मुलाला कुणी चापट लावली तर आपण विसरतो का? चापट लावायचं दूर राहू द्या, कोण दोन शब्दानं वाकडं बोललं तर तळपायाच्या मस्तकाला जाते. मग सांगा, आपल्या राजाला जर हाल हाल करून मारलं तर विसरून गेलो का? आठवण असू द्या. भीमा इंद्रायणी तिरी वढू तुळा संगमावधी, मृत्युंजय संभाजी पाहुणा मृत्यू ही भिजला, बाळ इथे निजला शिवाचा शिवाचा. धर्मवीर संभाजी महाराज की. म्हणून या परकीय आक्रमणांना सामोरं जात असताना शिवरायांनी युक्तीही केली आणि 32 दाताचा बोकड अफजल खान ज्यावेळेस महाराष्ट्रावर चालून आला त्यावेळेस त्याला वाघ खनी त्याचा कोथळाही बाहेर काढला होता. म्हणून युक्तीची गरज आहे, भक्तीची गरज आहे आणि तिसरी गोष्ट तरुणांनो, तिसरी गोष्ट शक्तीची गरज आहे. विसरला असताल तर आठवण करून देतो. हा नव्हता आला, नव्हता फोडला. प्रतापगडाच्या पायथ्याशी खान हा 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 हो. बस, वेळ संपला, वेळेची मर्यादा संपली आपली. बरं का आप्पा, कधी जर भविष्यात योग आलाच बरं का आप्पा, भविष्यात जर योग आलाच आणि महाराज जर जगला वाचलाच तर समजायचं अफजल खान पडला. झालेली सेवा उपस्थित सर्वांच्या चरणी समर्पित करतो. एवढ्या उन्हात तसं एवढं बळ येत नाही मला, पण त्यात माझा दोष नाही. तुम्ही मनाचं कान एवढ्या आशेनं पाहताय ना, तुम्ही काय सांगावं. आणि असंच पाहावं आणि असंच ऐकावं बरं का. एखाद्या विठ्ठलराव, एखाद्या वक्त्याला एखादं गुह्य सांगायचं नसलं तरी ऐकणाऱ्याची आशा पाहून त्यानं सांगून टाकलं पाहिजे, एवढ्या आशेनं पाहावं. आणि त्या न्यायानं खामगाव ग्रामस्थ मंडळी, हा नागवडे परिवार, या परिवारानं माझ्यावर विश्वास ठेवला, ही सेवा माझ्यापर्यंत सोपवली. आणि दादांचे व्याही पारमार्थिक स्नेही असणारे आदरणीय पारगाव गावचे आदर्श व्यक्तिमत्व पांडुरंग भाडळे पाहुण्यांनी मला या कार्यक्रमाची आठवण करून दिली. त्यांच्याही वतीने या ठिकाणी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो. उपस्थित महाराष्ट्रातील दिग्गज गुणीजनांना धन्यवाद देतो. सर्वांच्या वतीने पुनश्च एकदा आदरणीय दादांना भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो आणि सेवेला स्वल्पविराम. विठ्ठल जय जय विठ्ठल जय.
बोलिले लेकुरे देवा कोठे उत्तरे.
करा क्षमा अपराध महाराज
नाही विचारिला अधिकार
करा क्षमा अपराध महाराज.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा पापाया
करा क्षमा अपराध महाराज.
ऐका, कुटुंबात.